एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो गावातील एका मुलीच्या प्रेमात पडला. या प्रेमसंबंधातून ती मुलगी गरोदर राहिली. ही बाब गावातील लोकांना समजताच गावकऱ्यांनी दोघांनाही मारहाण करत गावाच्या गल्लीमधून धिंड काढली. आता ते संतप्त गावकरी तयारी करत होते ते दोघांना जीवे मारण्याची. मात्र त्या क्षणी तेथे एक स्त्री पोहोचली. या महिलेने गावकऱ्यांना सरकारची भीती दाखवली आणि मुलामुलीला त्यांच्या तावडीतून सोडवले. तेव्हा काही लोकांना ब्राह्मण आणि इतर जातीची मुलगी गावात एकत्र राहतील हे मात्र मुळीच मंजूर नव्हते. गावकऱ्यांनी दोघांनाही गाव सोडून जाण्याचा आदेश दिला. अर्थात त्यांना तो मान्य करावा लागला आणि ते गाव सोडून गेले. ही गोष्ट नाही तर खरी घटना आहे आणि तीही अठराशे अडुसष्ट मधली. ऑनर किलिंगसारखे प्रकार आजही घडतात. मात्र त्या काळातही एवढ्या धाडसाने या प्रसंगाला सामोरे जाणारी स्त्री होती कोण? सदतीस वर्षांची सावित्रीबाई फुले. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात आमचे यूट्यूब चॅनल चांगभलं. सावित्रीबाई फुले महाराष्ट्रातील एक थोर शिक्षिका, कवयित्री, समाजसुधारक. त्यांनी आपल्या जीवनकाळात अशिक्षित, शोषित आणि गरीब जनतेला शिक्षण देण्यासाठी जे काही प्रयत्न केले ते आपण सर्वजण जाणतोच. त्याचबरोबर आपल्या कवितांमधून त्यांनी समाजाच्या विविध अंगांवर देखील प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. त्यांची तयास मानव म्हणावे का ही कविता तर विशेष लक्ष वेधून घेते. ही सर्व कामे करत असताना त्यांच्यामधील वाखणण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यांच्यातील क्रांतिकारी वृत्ती. समाजात शिक्षणाबद्दल जागृती निर्माण व्हावी म्हणून त्यांचे काम सुरू असतानाच समाजात होणाऱ्या अन्यायाविरुद्ध देखील तेवढ्याच ताकदीनं उभ्या राहिल्या. त्यांचं उदाहरण आपण व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलंच. असाच आणखी एक प्रसंग आपल्याला सावित्रीबाईंच्या सामर्थ्याची साक्ष देतो, तो म्हणजे अठराशे सत्याहत्तरच्या दुष्काळातील प्रसंग. अठराशे शहात्तर सत्याहत्तर मधला दुष्काळ हा एकोणीसाव्या शतकातील सर्वात भीषण दुष्काळ मानला जातो. त्यावेळी ज्योतिबा काही कामानिमित्त नगरला गेले होते. म्हणून सावित्रीबाईंनी ज्योतिबांना पत्र लिहून पुण्यातील हकीकत कळवण्याचा या संदर्भातील त्यांनी एक पत्र नायगाववरून तर दुसरं जुन्नर या भागातून लिहिलं होतं. ते पत्र वाचताना सावित्रीबाईंच्या व्यक्तिमत्वाचा व्यापक परीघ लक्षात येतो. या दुष्काळात सावित्रीबाई सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्यांसोबत गावोगावी फिरून दुष्काळग्रस्तांना मदत करण्याचे काम करत होत्या. हे काम करत असताना जुन्नरहून वीस एप्रिल अठराशे सत्याहत्तरला ज्योतिबा फुले यांना लिहिलेल्या पत्रात सावित्रीबाई तत्कालीन भीषण दुष्काळाचं वर्णन करताना लिहितात, दुष्काळाच्या तीव्रतेची, तत्कालीन सामाजिक परिस्थितीची माहिती सावित्रीबाई ज्योतिबांना कळवत आहेत. सत्यशोधक कार्यकर्त्यांनी दुष्काळग्रस्त भागात लोकांना अन्नधान्य पुरवण्यासाठी दुष्काळ निवारण समित्या स्थापन केल्या आहेत, अशी माहिती या पत्रांमधून सावित्रीबाई देताना दिसतात.
दुष्काळग्रस्त भागात काम करताना सावित्रीबाई स्वतः इंग्रज अधिकाऱ्यांशी चर्चा करत होत्या. आपल्या कार्यकर्त्यांवर घेतला जाणारा चुकीचा आळ दूर करत होत्या. सावित्रीबाईंनी कलेक्टरशी जी चर्चा केली तिचा सकारात्मक परिणाम झाला होता. त्यामुळे सत्यशोधक कार्यकर्त्यांची सुटका तर झालीच, पण त्यांच्या दुष्काळ निवारण केंद्राला मदतही मिळाली. यातून एक क्रांतिकारक नेत्या म्हणून असलेल्या सावित्रीबाईंचं ठसठशीत रूप आपल्यासमोर येतं.